चुंचाळे गावात घरकुल घोटाळ्याचा संशय, ग्रामसेवक, सरपंच आणि अधिकाऱ्यांचे संगनमत उघडकीस येण्याची शक्यता. यावल तालुक्यातील चुंचाळे गावात घरकुल योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा संशय असून यात सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि इंजिनियर यांचा सहभाग असल्याचे बोलले जात आहे. गावातील अनेक लाभार्थ्यांना स्वतःची घरे असताना घरकुल योजनेचा लाभ मिळवून दिला गेला. विशेष म्हणजे काहींना तर घर न बांधता दुसऱ्यांच्या घराचे फोटो दाखवून अनुदान मिळवले असल्याचे देखील समजते. गावठाण जमिनीच्या वाटपात मोठा अपहार झाल्याचे देखील संशय आहे. गावातील प्रभावशाली लोकांनी स्वतःच्या नातेवाईकांना गावठाण जमिनीचे वाटप केल्याचा आरोप आहे. त्यामुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळण्याऐवजी त्यांचा फायदा काही भ्रष्ट लोकांनी उचलल्याचे स्पष्ट होते. यावल बीडीओ कडून दुर्लक्ष, नाशिकला तक्रार होणार. या गैरव्यवहाराबाबत तक्रारी होत असतानाही यावल पंचायत समितीचे बीडीओ दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे गावकऱ्यांनी आता नाशिकला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. चौकशी झाली तर दोषी गजाआड जाणार. ग्रामपंचायतीच्या आर्थिक गैरव्यवहाराची सखोल चौकशी झाली तर यात अनेक मोठे घोटाळेबाज गजाआड जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून कठोर कार्यवाही करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणी अधिक चौकशी करून दोषींवर कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा तक्रारदार यांनी दिला आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.